कणकवली शहरातील मतदार उत्स्फूर्तपणे या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घेत आहेत, पण विरोधी पक्षाचे कार्यकर्ते जी मतदान केंद्रावर जी रेषा आखून दिलेली आहे त्या रेषेच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी मतदारांना अजूनही त्या ठिकाणी प्रचार करतायत, कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून त्याबाबत निवडणूक आयोगाच्या विभागाला, पोलिसांना त्याबाबतची तक्रार तशा प्रकारची केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे उमेदवार आहेत ते अजूनही निशाणी लावून, स्वतःची निशाणी लावून मतदान केंद्रामध्ये त्या ठिकाणी फिरतायत. खरं तर प्रचार हा काल रात्री 10 वाजताच त्या ठिकाणी संपलेला आहे आणि लोकांनी त्या ठिकाणी काय निर्णय करायचा किंवा काय कौल घ्यायचा हे ठरवलेलं आहे. असं असताना सुद्धा विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आपल्या पक्षाचं चिन्ह लावून पूर्ण सरकारी यंत्रणेमध्ये फिरतायत, मतदानाच्या पर्यंत, मतदान केंद्रापर्यंत जाऊन त्या ठिकाणी मतदारांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतायत आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. आणि म्हणून त्याच्यासाठी आज मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोललो, माननीय तहसीलदार साहेबांशी बोललो, पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांना सांगितलेलं आहे कुठले हे जे काही गैरप्रकार आहेत त्या गैरप्रकारांना त्यांनी तातडीनं त्या ठिकाणी आळा घालावा. मुंबईवरनं काही विशेष कार्यकर्ते आलेले आहेत, त्याचा कोणताही परिणाम होणार नाही, पण प्रत्येक टेबलावर जाऊन ते बसून त्या ठिकाणी दहशत निर्माण करतायत आणि म्हणून त्याच्यावर सुद्धा ॲक्शन ही त्या ठिकाणी घ्यावी. एवढंच काय, काही उमेदवार हे अजूनही जी मशीन आहे निवडणुकीची, कसं मतदान करावं हे सुद्धा सांगण्याला त्या ठिकाणी फिरायला लागलेले आहेत आणि म्हणून हा प्रचार खरंच 10 वाजताच काल रात्री संपलेला आहे आणि म्हणून याच्यावर विभागानं, निवडणूक आयोगानं, संबंधित पोलीस यंत्रणेनं त्या ठिकाणी निर्णय करावा ही माझी त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा त्या ठिकाणी निवडणुकीच्या निमित्तानं मतदारांमध्ये दिसतोय आणि म्हणून ज्यावेळी जेवढ्या मोठ्या संख्येने लोक मतदान करतात त्यावेळी सतत सत्ता परिवर्तन हे त्या ठिकाणी नक्की आहे.
आता नेमकं
तर मी आता शाळा नंबर 3 या परिसरामध्ये आहे आणि मगाशी मी कणकवली कॉलेज आणि विद्या मंदिर या परिसरामध्ये होतो. या दोन याच्यामध्ये हा प्रकार माझ्या निदर्शनास आलेला आहे. संबंधित पोलीस यंत्रणेला, संबंधित निवडणूक आयोगाच्या विभागाला याबाबत मी तक्रार त्यांच्या कानावर घातलेली आहे.